नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि माझ्या पालक मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हातच्यांची वजाबाकी. कारण बऱ्याच वेळा काय होतं, साधी साधी वजाबाकी सगळ्यांना जमते, परंतु ज्यावेळेस हातच्यांची वजाबाकी येते त्यावेळेस मात्र मुलं गोंधळून जातात. तर ती गोंधळून कशामुळे जातात, तर त्याचं प्रथम कारण हे आहे की वजाबाकी आपण जेव्हा करतो त्यावेळेस अशा पद्धतीने आपण घर आखून घेत नाही. ज्यावेळेस अशा पद्धतीने आपण घर आखून घेतो त्यावेळी काय होतं, ज्यावेळेस आपण हातचे वरती देतो, ज्यावेळेस ते खोडतो अंक आणि वरती हातचे देत असतो, तर त्यावेळेस आपले ते हातचे व्यवस्थित लिहिले जातात. बऱ्याच वेळा काय होतं, आपण ते ज्यावेळेस ॲड करतो किंवा मायनस करत असतो तर त्या टाय त्या टायमिंगला ते त्याच्यामध्ये ते दिसून येत नाही व्यवस्थित आणि मग मुले त्याच्यामुळे चुकून जातात. छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे त्यांना चांगली वजाबाकी येत असतानाही चुकून जातात. त्याच्यामुळे कधी पण मुलांना पहिल्यांदाही म्हणजे हे एक वळण लावा की कधीही ज्यावेळेस आपण वजाबाकी करत असेल किंवा बेरीजही करत असेल हातच्यांची, तर त्यासाठी तेव्हा पहिल्यांदा हे घर आखून घ्या. घर आखून घेतलं ना की तुमची वजाबाकी चुकणार नाही. तर या ठिकाणी बघा मी काय केलं आहे, तर पाच अंकी वजाबाकी आहे तर त्याच्यासाठी पाच घर आखलेले आहेत आणि घ पाच घरामध्ये इथं बघा इथून इकडं सुरुवात केलेली आहे, एकक, दशक, शतक, हजार आणि दश हजार. आता ह्या ह्या ठिकाणी बघा आपण काय करूयात, आता ही संख्या इथे लिहून घेऊयात. पंचेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर वजा बघा छत्तीस हजार सातशे एकोणऐंशी अशी ही संख्या आहे. आता ह्यांची बघा आपल्याला काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. पाचातून नऊ जातात का, तर जात नाहीत. आपण काय केलं, ह्याच्यावरती काट मारले आणि वरती हे पाच आहे असे ठेवले आणि इकडचा एक हातचा इकडे दिला, इकडचा एक हातचा इकडे दिल्यामुळे इथं काय झालं, सहा, सातात नाही केले सहा, सहा राहिले. बऱ्याच जणांना हे कळत नाहीये की आपण इथं हातचा का देतो, तर हे लक्षात ठेवायचं आहे बघा की हे पाच आहे असे इथे घेतले आपण, इकडचा एक इकडे घेतला म्हणजे काय केलं, दशक जे दशकातला एक आहे तो इकडे घेतलेला आहे. मग इथं काय झालं, जे सात दशक होते ते सहा दशक झाले, म्हणजे एक त्याच्यातला कमी झाला. मग पंधरातून नऊ गेले. आता बऱ्याच वेळा मुलांना समजत नाही की वजाबाकी नेमकी कशी करावी, तर त्यावेळेस काय करायचं बघा, आता नऊ आहे, नऊच्या पुढे पंधरापर्यंत मोजायचे आहे. दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा, पंधरा. किती राहिले, तर सहा राहिले बघा. हे बघा नऊ, नऊच्या पुढे पंधरापर्यंत मोजायचे आहे. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, किती झाले, तर सहा. या ठिकाणी आपण काय करायचं आहे, तर पंधरातनं नऊ गेले, सहा लिहायचे आहेत. त्यानंतर आता सहातून आठ जातात का, तर सहातून आठ जात नाहीत. मग त्यावेळेस काय करायला लागेल आपल्याला, पुन्हा इकडचा एक हातचा घ्यावा लागेल. या ठिकाणी झाले सोळा. आता इकडचा एक हातचा कमी केल्यामुळे इकडे झाले पाच. आता सोळातून आठ गेले, किती राहिले, आपल्याला आठचा पाढा येत असेल तर आपण लगेच सांगतो सोळातून आठ गेले, आठ राहिले. पण इथं सुद्धा आपण त्या पद्धतीने मोजू शकता तुम्ही. बघा आठ, आठपासून सोळापर्यंत मोजायचं. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. किती राहिले? आठ राहिले. तर सोळातून आठ गेले, आठ राहिले. आता पाचातून सात जातात का? तर जात नाही. मग काय करायला लागेल? पुन्हा इकडचा एक हातचा इकडे घ्यावा लागेल आणि इकडचा एक हातचा कमी करावा लागेल. आता बघा, पंधरातून सात गेले, पुन्हा त्याच पद्धतीने वजाबाकी करा. सातच्या पुढे पंधरापर्यंत मोजायचं, सात मोजायचं नाही, सातच्या पुढे आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. म्हणजे सातमध्ये आठ मिळवल्यानंतर बरोबर पंधरा येतात, म्हणजे पंधरातून सात गेले, आठ राहिले. पुन्हा इथं बघा, आता चारमधून सहा जातात का? तर जात नाही. पुन्हा इकडचा हातचा इकडे घ्यायचा आणि इकडचा एक हातचा कमी झाला. आता चौदातून सहा गेले, किती राहिले? पुन्हा सहापासून चौदापर्यंत मोजा. तुम्ही स्वतः मोजायचं आहे बघा, सहापासून चौदा चौदापर्यंत सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. किती? आठ. या ठिकाणी आठ आले. आणि आता आपण इकडून काही इकडचा हातचा घेतलेला नाही, त्याच्यामुळे हे आहे तसं तीनातून तीन शून्य करायचं. कारण बरेच जण काय करतात, पुन्हा इथं हातचा कमी करतात, दोन लिहितात, दोनातनं तीन गेले, येत नाही मॅडम आमचं गणित चुकलं असं सांगतात. बऱ्याच वेळा काय होतं, तर मी जेव्हा क्लास घेते त्यावेळेस क्लास घेताना मला मुलांचे बरे बरेच अनुभव येतात की मुले कशा पद्धतीने चुकू शकतात. त्याच्यामुळे मी त्या पद्धतीने तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला की या ठिकाणी बरेच जण हातचा काय करतात, चुकीचा देतात. जर तीन तीनमधून आणखीन कमी करतात, तर आणखीन कमी करायची गरज नाही. आता कधी कधी इथं ठीक आहे, तीनातनं तीन गेले शून्य, पण बरेच मुलं काय करतात, इथं समजा जर पाच असते, मग हातचा कमी करून इथं चार लिहिलं असतं, चारातनं तीन गेले एक, म्हणजे एवढं सगळं अवघड ते व्यवस्थित लिहितात, परंतु या ठिकाणी चुकतात. त्यामुळे मुलांना जास्तीत जास्त सरावाची गरज आहे आणि महत्त्वाचं म्हणजे योग्य माहितीची गरज आहे. आपण आज पाहिलं की हातच्यांची वजाबाकी कशा पद्धतीने करायची. अशी आणखीन उदाहरणं आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात.